नमस्कार मंडळी, तर आजच्या दिवसाचा थोडक्यात बनवला गेलेला हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तुम्हाला आधीपासून दाखवते. तर एवढी सगळी बटाटे मी एका कुकरमध्ये शिजू घातली, कारण मुलांना बटाट्याचे पराठे खायचे होते. मला थोडंसं कामानिमित्त बाहेर पडायचं होतं, म्हणून माझी खूप सारी गडबड चालली होती. बटाटे एवढे गरम होते ना, तरीसुद्धा मी पटपट काढत होते, कारण सोलून ते मॅश करून मसाला घालून परत त्याचे पराठे बनवायचे होते, त्यांना शाळेत पाठवायचं होतं. माझी गडबड चालूच होती. पटपट काम आवरून मला लवकरच बाहेर पडायचं होतं. तर व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी अजून जाणार आहोत, तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. तर पटपट मी पराठ्याची तयारी करून घेतली, पराठे बनवले. हा लाकडी मॅशर माझ्याकडे खूप दिवसापासून आहे, खूप चांगला वापर याचा होतो. आणि पराठा किती फुगतो याच्यावरून तुम्ही सांगा किती चांगले पराठे बनलेले आहेत. तर शेतगव्हाचे आणि बटाटा पूर्ण चांगला मॅच झाला ना, पराठा खूप चांगल्या प्रकारे फुगतो आणि टेस्टी पण लागतो बरं का. म्हणून मी इथलं काम आवरून घेतलं आणि आता आपण बाहेर पडायचं म्हटलं म्हणून मी माझंसुद्धा आवरून घेतलं. मुलांना शाळेत पाठवलं, दह्याचं पॅकेट आणलं होतं ते फ्रीजला ठेवून दिलं. मला काठपदर साड्यांची खूप जास्त हौस आहे बरं का, पण आज मी ना ती नाही नेसू शकत होते. मी साध्या सिंपल साडीमध्ये मला जायचं होतं, कारण माझं काम पण तसंच होतं. पूर्ण राडा आवरून घेतला आणि मी येऊन स्टॉपला उभा राहिली. इथून मला गाडी पिक करणार होती आणि पुढे जाऊन तासगावमध्ये खूप सारं ट्रॅफिक जाम झालेलं होतं, अक्षरशः गाडी पुढे जातच नव्हती. आता दोन्ही नाक्यामध्ये फुल्ल ट्रॅफिक जाम होतं, 5-10 मिनटं असेच निघून गेले. तर आता मी सांगेन तुम्हाला मी कुठं चालली आहे. तर मी चालली आहे सांगलीला. आमच्या समाजाच्या संघटनेची मीटिंग होती आणि त्या संघटनेची मी एका तालुक्याची पदाधिकारी असल्यामुळे मला मीटिंगला हजर राहणे गरजेचे होते. तर आम्ही परत इथं आलो आणि इथून म्हटलं हार आणि आपल्याला गुच्छ घ्यायचा आहे, तर ते आम्ही घेतले. इथं हे दुकान खूप जुन्या काळापासून इथं चालू आहे. पुढे जाऊन आम्हाला नाश्ता करायचा होता म्हणून शिवप्रताप या हॉटेलमध्ये आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. आणि मी आणि आमच्या जाऊबाईंनी वेगवेगळे मेनू घेतलेले आहेत, पण शेवटी तुम्ही बघा त्यांचा मेनू माझ्या ताटात आणि माझा मेनू त्यांच्या ताटात. तर हा मैत्री पलीकडचा एक जिव्हाळाच आहे. शेवटी आम्ही कॉफी घेतली आणि आम्ही पुढं निघालो. गाडी खूप फास्ट होती, कारण आम्हाला तिथं वेळेमध्ये पोहोचायचं होतं. रस्त्यामध्येच रजिस्टर काढलं, रजिस्टरमध्ये आमची नाव आणि सह्या घेतल्या आणि इतर पदाधिकाऱ्यांची पण नावं लिहून घेतली, कारण तिथे गेल्यानंतर आम्हाला त्यांच्या पण सह्या घ्यायच्या होत्या. तर मीटिंग चालू होण्या अगोदर शिरोमणी राष्ट्रसंत पूजनीय असे गाडगे महाराजांच्या फोटोला आणि त्यांच्या मूर्तीला हार घालण्यात आला आणि मीटिंगच्या चर्चासत्राला सुरुवात झाली. इकडे इतर वरिष्ठ अशा पदाधिकाऱ्यांच्या सह्या आणि मीटिंग दोन्ही कामं सोबतच चालू होती. नवीन पदाधिकाऱ्यांची निवड झाली, परत त्यांना गुच्छ बुके हार देऊन त्यांचे सत्कार पण झाले आणि इथलं काम आटपून आम्ही परत परतीच्या रस्त्याने परत येत होतो. तर मीटिंगचं काम पूर्ण झालेलं होतं आणि आम्ही चर्चा करत करत परत येत होतो. तर वाटेमध्ये दुसरं एक काम महत्त्वाचं होतं, ते पण आम्ही करणारच होतो. एक ठिकाणी आम्ही जाणार होतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना विश पण करणार होतो, म्हणून आम्ही केक आणि बुके पण घेतला. कुणाला तर आपण अचानक सरप्राईज दिलं तर त्यांना खूप छान वाटतं, तर ह्यासाठी आम्ही त्यांना न सांगताच गेलेलो होतो. तर केक बुके घेतला, फायनल आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
थोडाच वेळ तिथे थांबलो, चहा नाश्ता झाला आणि आम्ही परत परतीच्या रस्त्याला आलो. तर हे आपलं राधाकृष्णाचं आरवडे येथील इस्कॉनचं खूप सुंदर असं मंदिर आहे. इथं कधी आला नसाल तर नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. आलाच आहात आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेवटी खूप जास्त प्रवास झाला आहे आणि महत्त्वाची कामं आजच्या दिवसाची माझी पार पडलेली आहेत. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.